चंपाषष्ठी सोहळ्यानिमित्त सप्ताहाला प्रारंभ. phulambri तालुक्यातील श्री गुणेश्वर महादेव संस्थान मारसावळी येथे चंपाषष्ठी सोहळ्यानिमित्त भव्य दिव्य सप्ताहाला आज प्रारंभ झाला असून या अनुषंगानं सर्व वारकरी मंडळी, भाविक भक्त यांच्या उपस्थित विणा देखील उभा राहिला. या सोहळ्यानिमित्त मंदिर परिसर सजावट, वृक्षारोपण, दैनंदिन विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. या सोहळ्याचा प्रारंभ तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते सांगता सात डिसेंबर दोन हजार चोवीस असा या सप्ताहाचा कालावधी आहे. त्याच पार्श्वभूमीवर सर्व मित्रपरिवार, भक्त परिवार, शिष्य परिवार, साधू संत, ऋषीमुनी यांना देखील या अलौकिक अशा सप्ताहाचं आमंत्रण संस्थांच्या वतीनं करण्यात आलं. या सोहळ्याच्या कार्यक्रमाची नेमकी रूपरेषा काय काय आहे नियोजन, याविषयी आमचे प्रतिनिधी नारायण बांबर्डे महाराज यांनी तेथील भक्त शिष्यांची माहिती घेतली. आपण थेट पाहूयात.
आपण बघतो हे भाविक भक्त गुणेश्वर प्रतिष्ठान मारसावळी इथं आपण बघतोय हा जमलेला जनसमूह आणि हा अखंड हरिनाम सप्ताह आणि शिवपुराण. काय सांगाल, काय रूपरेषा ह्या सप्त्याची, ह्या कार्यक्रमाची, कधीपासून सुरुवात सांगता आणि तुमचे नियोजन काय काय, काय सांगाल?
अ, श्री गुणेश्वर महादेव संस्थानचे आमचे सर्वांचे गुरुवर्य श्री गुणाजी महाराज गाडेकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, त्या अनुषंगाने सर्व भाविक भक्त येथे दर सोमवारी अमावस्या पौर्णिमेला येत असतात. तर ह्या वर्षी चंपाषष्ठी सोहळ्यानिमित्त येथे आता दहावे वर्ष आहे. यावर्षी समजा देखील अ, मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांची अलौ अलौकिक गर्दी यावेळेस राहणार आहे. त्या अनुषंगाने आता मोठ्या प्रमाणात शिवमहापुराण कथा, श्रीमद भागवत कथा, रोज सकाळी नित्यनियमाने काकडा भजन, रोज संध्याकाळी हरिपाठ आणि यावेळेस अ, मोठ्या प्रमाणात भजनं देखील होणार आहेत. आणि त्या पार्श्वभूमीवर येत्या चंपाषष्ठी सोहळ्यानिमित्त अ, आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत श्री खंडोबा देवाची स्थापना देखील मोठ्या अ, जल्लोषात होणार आहे. त्याचप्रमाणे त्याच्या बरोबरीने समजा कळस रोशन सोहळा असेल आणि काल्याचं कीर्तन असेल, अ, बाबां बाबाजींचं प्रवचन असेल, अशा मोठ्या संख्येने लोक समजा जे श्रोते येणार आहेत ते कमीत कमी हजारो संख्येने श्रोते इथे उपस्थित राहणार आहे येत्या सात तारखेला. अ, त्या पार्श्वभूमीवर आता आम्ही समजा गेले सुमारे एक महिन्यापासून आचार्य व्यवस्थापन असेल, समजा लांब लांबून स्वखर्चाने येणारे जे बाबांचे शिष्य आहेत ते लाकडं फोडण्यासाठी येत आहेत. आणि आम्ही गेल्या समजा एक महिन्यापासून गावोगावी जाऊन बॅनर लावणं, सर्वांना आमंत्रित करणं, ऋषी अ, स- साधू संत जे ऋषी मुनी, शिष्य परिवार, भक्त परिवार यांना सर्वांना आम्ही आमंत्रित करतो की इथं या, कुठंतरी बाबा आपल्या धर्माचं कार्य करतायत, त्या धर्माचा एकोपा वाढवण्यासाठी कुठंतरी आपण त्यांच्यासोबत एकजुटीने जाण्याचं जे काम आहे ते आम्ही बाबांच्या माध्यमातून करतोय समाजामध्ये. आणि कुठंतरी याचा म्हणजे भरपूर प्रतिसाद आम्हाला भेटतोय. त्याच अनुषंगाने आज बघताय तुम्ही, आजच आपल्या जे श्री शिवमहापुराण कथेला आज प्रार-, प्रारंभ झालाय.
त्या अनुषंगाने आज भरपूर पब्लिकसुद्धा इथे उपस्थित आहे. आज सकाळी देखील अन्नदान झालं, दुपारी देखील अन्नदान झालं आणि आता संध्याकाळी देखील मोठ्या प्रमाणात अन्नदान होणार आहे. त्याच्यामध्ये गावकऱ्यांचा सुद्धा सहभाग असणार आहे आणि आजूबाजूच्या कमीत कमी भरपूर कमीत कमी चार ते पाच जिल्ह्यांचे लोक समजा कानाकोपऱ्यातून इथे उपस्थिती लावणार आहेत चंपाषष्ठीला.
म्हणजे तिन्ही टाइम अनुदान अन्नदान इथं चालू राहते या क्षेत्रावर. आणि तुम्ही कसं करता, मॅन पॉवर कसं कसं ॲडजस्टमेंट करता? तुमचं पार्किंग असेल, जेवणाचं असेल, वाडेकरी असेल,
गेल्या सुमारे मला आता सात वर्ष झाली इथे मी बघतोय, जे तो आहे तो जीवाच्या आकंदाने प्रयत्न करतोय आणि बाबांचा एक मोलाचा शब्द त्यांच्यासाठी तो दिशा ठरवणार आहे. त्या एक फक्त एका मोला मोलाचा जो शब्द आहे तो पाळण्यासाठी पार्किंगवाले असू द्या, आचार्य व्यवस्थापनाला असू द्या किंवा सेवेकरी असू द्या, होमाचे जे होमगार्ड नेमलेले ते जीवाच्या आकंदाने पूर्ण प्रयत्न करतायत आणि बाबांनी जे दिलेली जिम्मेदारी ती पूर्णपणे म्हणजे जे म्हणजे एकदम आतून अंतःकरणातून प्रयत्न करून ते जिम्मेदारी पूर्णपणे पार पाडत आहेत.
बाबाच्या आदेशाचं पालन करतात आणि बाबाजीवर जीव ओवाळून टाकतात. आणि ही मंडळी इथं सातत्यानं आपलं श्रमदान, आपलं योगदान, ह्या नाश्ता पाणी आणि सुखदुःख निवारण आपण बघतोय. अगदीच इथं श्री शिव महापुराण कथा आदरणीय परमपूज्य हरिभक्त शिवानंदजी महाराज कुटे यांच्या अमृतवाणीतून असं गोड आणि तबल्यावरती जी साथ आपण बघितली, सितारवरती असेल, मधले महाराज असेल, हे वाकण्यासारखे अगदी महाराष्ट्र भूषण ही मंडळी ह्या कार्यक्रमाला लाभलेली यांचा आनंद घेण्यासाठी आसपासच्या खेड्यातून हजारो लोक इथं आनंद घेण्यासाठी आलेले आहे. खरोखर सर्व लोकांनी या कार्यक्रमाचा आपला सहभाग नोंदवून आशीर्वाद घ्यावा आणि कार्यक्रमाची शोभा वाढावी. Bambade Maharaj, Chhatrapati Sambhajinagar sir, Ravi Ambure sir, Marsavali.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.